B7 News, चेहरा नव्या युगाचा.
हा पुरस्कार या संमेलनामध्ये दिला जाणार आहे. या संमेलनामध्ये स्वच्छ सह्याद्री, वनवामुक्त सह्याद्री असा संकल्प यावेळचा आहे आणि एक चांगला पर्वतप्रेमींची नुसती भेटच नाही तर पर्यावरणाचा जागर अभियान म्हणून सुद्धा.
नमस्कार. तर सह्याद्री मित्र संमेलन म्हणजे आता हा आषाढ महिना चालू आहे. सह्याद्री मित्र संमेलनाचा काय योग असेल, 6 जुलैला आषाढी एकादशी आहे आणि सह्याद्री अर्थातच ट्रेकिंगची जी कम्युनिटी आहे त्याच्यासाठी सह्याद्री पंढरी आहे आणि ही संमेलन हे जे आहे हे आमची वारी, तर त्या दृष्टीने हे सगळे काही प्रयत्न चालू आहेत. आणि सह्याद्री भटकंती म्हटलं तर ते एक साहस आहे. सह्याद्री भटकंती म्हटलं तर सुरक्षितता पण आहे. सह्याद्री भटकंती जशी शैली आहे, सह्याद्री भटकंती तसंच शिकवण पण आहे. सह्याद्री जसं सौंदर्य आहे तसंच सह्याद्रीचा सुसंगत असणं पण गरजेचं आहे. तर सह्याद्री संमेलनाचं जे आता रूपरेषा ठाकरे सरांनी सांगितली सगळी, तर साधारणतः 5 आणि 6 जुलैचं नियोजन आहे. 5 जुलैला ॲडव्हेंचर एक्सपो आहे आणि त्याच दिवशी फोटो प्रदर्शनचं उद्घाटन पण आहे. तर फोटो प्रदर्शनामध्ये आपले प्रवीण आसवले आणि डॉक्टर मनोहर जाधव यांनी जे काही त्यांचे क्षण कैद केलेले ते दाखवले जातील आणि त्याचं उद्घाटन आपले वन्यजीव म्हणजेच वाईल्ड फोटोग्राफर अतुल धामणकर ते सर करणार आहेत. त्यातच त्यांचा टॉक शो आणि स्लाईड शो दोन्ही पण असणार आहे. तर सर्वांनी याला उपस्थित राहावं. तसेच दुसऱ्या दिवशी आषाढीच्या दिवशीच बाकी परिसंवाद असणार आहे, चांगले चांगले वक्ते येणार आहे, घाणेकर सर येणार आहेत आणि त्याचसोबत बाकीच्या स्पर्धात्मक जे आहेत पुरस्कार ते पण दिले जाणार आहे. स्पर्धात्मक याच्यासाठी की व्लॉग पुरस्कार आहेत समजा, किंवा अजून बाकीचे चित्रकला पुरस्कार आहेत आणि त्यासोबतच बहुमानाचे पुरस्कार म्हणजे trekker of the year, Sahyadri Ratna, हे दोन अगदी बहुमानाचे पुरस्कार आहेत, ते सुद्धा त्या दिवशी दिले जाणार आहे. तर सर्वांनी यासाठी उपस्थिती लावावी नाशिककरांनी ही आग्रहाची विनंती.